महाशिवरात्रीच्या उपवासासाठी झटपट आणि स्वादिष्ट उपवासाची रेसिपी शोधत आहात? मग आजची ही रेसिपी तुमच्यासाठी. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज आपण उपवासाचे धिरडे करत आहोत. हे धिरडे करायला अगदी सोपे आहे आणि खायला तितकेच चविष्ट. कधीतरी साबुदाणा किंवा भगर सुद्धा भिजवायला विसरला असाल तर ही रेसिपी तुम्ही करू शकता. आणि सोबतच मस्त अशी नारळाची चटणी केलेली आहे जी या धिरड्यांसोबत अप्रतिम लागते. चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी धिरड्यांचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 1 कप भगर किंवा वरईचे तांदूळ पण याला म्हणतात, तर ते भिजत घातले होते. आता हे भिजवण्याची पण गरज नाहीये. जर तुम्हाला हे इन्स्टंट करायचं असेल तर तुम्ही काय करायचं, भगर जो आपण बाजारातून आणलेला असतो तो फक्त मिक्सरला दळून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा आणि तो लगेचच भिजवला ना की मग लगेच आपल्याला डोसा किंवा हे धिरडे करता येतात. पण मी इथे हे भिजवून घेतलेलं आहे. मी हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये पाणी घालून 2 तास असंच भिजत ठेवलेलं आहे. आता इथे 2 तास झाल्यानंतर यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि स्वच्छ पाणी जे काही आहे ना त्यांनी पण परत एकदा धुवून घेतलं आणि पाणी न घालता आता हे बारीक करून घ्यायचं आहे. पण हे बारीक करताना या मिक्सरच्या पॉटमध्येच आपल्याला अजून काही इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहे. जसं की अर्धा कप मी इथे कोथिंबीर घातली. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर अर्धा इंच मी आल्याचा तुकडा घालत आहे. इथे मी 2 मिरच्या घालत आहे. जर मिरची तिखट असेल तर 1 घातली तरी चालेल किंवा तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू आणि हे छान बारीक वाटून घेऊ. हे बघा, अगदी छान प्लेन असं टेक्स्चरचं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा बटाटा मी किसून घालत आहे. हा कच्चा बटाटा आहे, याचे साल काढून घेतले आहे. जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल तर तो पण तुम्ही घातला तरीही चालेल. तर हे बघा, या पद्धतीने हा किसून घेऊ. आता हे छान मिक्स करू. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि परत एकदा छान मिक्स करू. याची कन्सिस्टन्सी याप्रमाणे राहिली पाहिजे. थोडं घट्ट राहिलं तरी चालेल, पण अगदी पातळ नको. इकडे दुसरीकडे मी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण अगदी कमी लावलं तरी चालतं. हे धिरडे अजिबात चिटकत नाही. आता हे आपण यावरती पसरवून घेऊ आणि दोन्हीकडून छान खरपूस भाजून घेऊ. भाजताना गॅस मीडियम टू हाय ठेवायचा. लो ठेवला तर आपले हे जे धिरडे आहे ना ते असे कडक किंवा वातड होतात. जर तुम्हाला सॉफ्ट आणि छान असे बराच वेळपर्यंत हे धिरडे मऊ राहावे असं वाटत असेल तर गॅस आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे. दुसरीकडून हा एकदम ड्राय होऊन जातो, तर या पद्धतीने मी ब्रशने याला थोडं तेल लावून घेत आहे आणि दोन्हीकडून मस्त खरपूस भाजून घेतलं. आणि याच पद्धतीने मी सगळे धिरडे किंवा डोसे तयार करून घेते. इतक्या प्रमाणात 7 ते 8 धिरडे तयार होतात. आता यासोबत खाण्यासाठी मस्त ही चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी सगळं काढून घेतलेलं आहे. तर मी पाव कप ओलं खोबरं घेतलं, पाव कप मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, 1 मिरची आहे, 1 टेबलस्पून शेंगदाणे आहे, थोडंसं जिरे, अर्धा इंच आलं आणि थोडा लिंबू आहे. इथे मी पाव लिंबू घेतला आहे, पण मला अर्धा लिंबू लागलेला आहे किंवा 1 टेबलस्पून लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. तर आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये आधी वाटून घेऊ. हे वाटतानाच यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा इथे साखर घालायची आहे. जेव्हा मी हे घालत होते तेव्हा माझा कॅमेरा बंद होता, त्याच्यामुळे हे कॅप्चर झालेलं नाहीये. आणि हे सगळं घालूनच आपण हे बारीक करून घेऊ. सुरुवातीला मी पाणी न घालता हे बारीक केलं. त्यानंतर मी इथे पाव कप पाणी घातलं, अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे आणि ही अगदी बारीक चटणी आपण वाटून घेऊ. हे बघा, आपली मस्त चटणी तयार झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊ आणि मिक्सरच्या पॉटमध्ये मी अगदी 1-2 टेबलस्पून पाणी घालून हे पाणी पण यामध्ये ॲड करते. टेस्ट करून बघू शकता, इथे मला थोडंसं साखर कमी वाटली तर मी थोडीशी साखर घातली, मीठ थोडं घातलं आणि मला लिंबाचा रस, जसं मी सुरुवातीला सांगितलं की मी पाव लिंबू घेतला, पण मला इथे अर्धा लिंबाचा रस लागलेला आहे. म्हणजे जर तुम्ही टेबलस्पूनने वगैरे मोजत असाल तर 1 टेबलस्पून इथे आपल्याला लिंबाचा रस लागणार आहे. आणि याऐवजी तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. इतकी अप्रतिम चटणी ही झाली आहे, तुम्हाला काय सांगू. चला तर आपले धिरडे तयार आहे, ही चटणी तयार आहे, आपण आता सर्व करू. आता उपवास म्हटला ना तर फळं ही खाल्लीच पाहिजे. इतर दिवशी जरी फळं नाही खाल्ली तरी उपवासाच्या दिवशी आवर्जून फळं खा किंवा ज्यूस वगैरे, फळांचा ज्यूस वगैरे नक्कीच पिला पाहिजे. तर म्हणूनच मी इथे पायनॅपल कट करून घेतला, तो ठेवलेला आहे. आपण चटणी सर्व करून घेतली आणि हे धिरडे पण ठेवलेले आहे. आता तुम्ही याला धिरडे म्हणा किंवा डोसा म्हणा, यामध्ये जर तुम्ही बटाटा किंवा बाकी काही घातलं नाही, म्हणजे फक्त बटाटा किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे पण तुम्ही इथे घालू शकता, पण जर ते घातलं नाही, फक्त मिरची, आलं आणि मीठ इतकंच सगळं घालायचं आणि डोसासारखं तव्यावरती स्प्रेड करून घ्यायचं. तर झाला तुमचा डोसा पण तयार झाला. जर तुम्ही डोसा करत असाल तर त्यासोबत मस्त बटाट्याची सुकी भाजी करू शकता आणि त्यामध्ये ना थोडंसं दही घालायचं, खूप मस्त लागतं. पण आज मी या धिरड्यांची रेसिपी तुमच्याशी शेअर केली, तर ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कधीतरी डोस्यांची रेसिपी पण मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आजची ही धिरड्यांची आणि चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय.